सोलापूर शहरातील शेहेचाळीस किलोमीटरचा परिसर स्वच्छ करत चार हजार पाचशे श्री सदस्यांनी एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार नऊशे किलो ओला आणि सुका कचरा केला गोळा. डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान, रेवदंडा, तालुका अलिबाग, जिल्हा रायगड यांच्या सौजन्याने सोलापूर शहरात रविवारी दुपारी एक वाजता भव्य स्वच्छता अभियान राबवण्यात आले. प्रतिष्ठानच्या या स्वच्छता अभियान मोहिमेत एकूण चार हजार चारशे शहाऐंशी इतक्या श्री सदस्यांनी सहभाग घेतला. त्यांना स्वच्छतेसाठी लागणारे हँडग्लोव्ज, मास्क, खराटे, झाडू, टोपली, तळवटे, खोरे इत्यादी स्वच्छतेसाठी लागणारे साहित्य पुरवण्यात आले होते. प्रतिष्ठानच्या वतीने एकूण सत्तावन्न ट्रॅक्टर, आठ डंपर आणि सात छोटा हत्ती या गाड्या स्वच्छतेसाठी वापरण्यात आल्या होत्या. प्रतिष्ठानच्या वतीने सर्व श्री सदस्यांसाठी थंडगार चार पाण्याचे टँकरचे नियोजन करून त्यांचे सर्व मार्गावर वाटप करण्यात येत होते. चार हजार पाचशे श्री सदस्यांनी एकत्र येत सेहेचाळीस किलोमीटरचा परिसर स्वच्छ करून एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार नऊशे किलो ओला आणि सुका कचरा जमा केला आहे. याबाबत श्री सदस्य ॲडव्होकेट उमेश भोजने, संजय पवार यांनी पत्रकारांशी बोलताना आपल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी.
मी ॲडव्होकेट उमेश भोजने. आज सोलापुरात डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान, रेवदंडा, तालुका अलिबाग, जिल्हा रायगड यांच्या वतीनं महाराष्ट्र भूषण डॉक्टर श्री आप्पासाहेब धर्माधिकारी व सचिनदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर शहरासह महाराष्ट्रात व देशात सर्वत्र आज स्वच्छता अभियानचे आयोजन करण्यात आलेले आहे. सोलापूर शहरामध्ये आज जवळपास साडेचार हजारपेक्षा जास्त श्री सदस्य या स्वच्छता अभियानात सहभागी झाले. या सर्व सदस्यांना प्रतिष्ठानतर्फे हँडग्लोव्ज आणि मास्क, खराटा, झाडू, टोपले, खोरे, दाताळे जे स्वच्छतेला लागणारं साहित्य आहे ते पुरवण्यात आलेलं आहे. तसेच प्रतिष्ठानच्या वतीनं सात ट्रॅक्टर, सात छोटा हत्ती आणि आठ डंपर स्वच्छतेसाठी व कचरा भरण्यासाठी आणलेले आहेत. हे सर्व प्रतिष्ठान स्वखर्चाने करते. तसेच महापालिकेच्या वतीनं चाळीस घंटागाड्या देण्यात आलेल्या आहेत आणि आरोग्य निरीक्षक प्रत्येक स्वच्छता मार्गावर नियुक्त केलेला आहे. महापालिकेचे त्यामध्ये सहकार्य आहे. सोलापुरातील अनेक सामाजिक संघटनेतले सहकारी त्या स्वच्छता अभियानमध्ये सहभागी झालेले आहेत.
तसेच सोलापूर विधी सेवा प्राधिकरणाचे सदस्य सचिव व वरिष्ठ दिवाणी न्यायाधीश श्री देवर्षी साहेब हे सुद्धा त्यांच्या सर्व कर्मचाऱ्यासह व स्टाफसह कंबर तलाव येथील स्वच्छता अभियानमध्ये आज सहभागी झाले होते. सर्वांची जबाबदारी आहे, आपलं शहर आपणच स्वच्छ ठेवायला पाहिजे. शहर स्वच्छ राहिलं तरच आरोग्य आणि सगळं उत्तम होईल. त्यासाठी प्रतिष्ठान प्रत्येक वेळेस स्वच्छता अभियानचं आयोजन करते. लोकसहभागातून जनजागृती व्हावी हा मुख्य उद्देश आहे आणि आपला देश स्वच्छ होऊन सुजलाम सुफलाम व्हावा यासाठी डॉक्टर श्री आप्पासाहेब धर्माधिकारी व सचिनदादा धर्माधिकारी यांचे सतत प्रयत्न असतात. स्वच्छता अभियानाबरोबरच पर्यावरणाला पूरक वृक्ष लागवड व संवर्धन, जल पुनर्भरण, तलावातील गाळ काढणे असो, शैक्षणिक साहित्याचं वाटप असो किंवा इतर अनेक प्रकारचे सेवा प्रकल्प प्रतिष्ठानमार्फत राबवण्यात येतात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.